साकोळसह सहा गावात लाडकी बहीण योजनेचे कॅम्प, लाडक्या बहिणींना वृक्षाचे वाटप. शासनाने जाहीर केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना प्रभावीपणे व जलद गतीनं राबवण्यासाठी शिरूर अनंतपाळ तालुक्यातील साकोळसह सहा गावांमध्ये सदर योजनेसाठी फॉर्म भरून घेण्यासाठी विशेष कॅम्पचं मंगळवारी सोळा जुलै रोजी आयोजन करण्यात आलं होतं.
यावेळी तालुका स्तरावरील सनियंत्रण समितीचे अध्यक्ष तथा तहसीलदार गोविंदराव पेद्देवाड व महसूल प्रशासनाकडून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरून घेणं व त्यांना उचित मार्गदर्शन करण्यासाठी शिरूर अनंतपाळ तालुक्यातील साकोळ, हिसामाबाद, हलकी, येरोळ, शिवपूर, हिप्पळगाव येथे विशेष कॅम्पद्वारे पात्र लाभार्थ्यांना प्रमाणपत्र देण्यासाठी आयोजन करण्यात येऊन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी महसूल विभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. यावेळी उपस्थित अधिकारी कर्मचाऱ्यांच्या हस्ते बहिणींना वृक्षांच्या रोपांचं वाटप करण्यात आलं. दरम्यान या विशेष कॅम्पसाठी साकोळ येथील तलाठी गणेश राठोड व कार्यालयीन अधिकारी L G Potbhare, G U Shingade यांच्यासह मंडळ अधिकारी, सर्व सज्जाचे तलाठी, ग्रामसेवक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बाबूराव बोरोळे, शिरूर अनंतपाळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.